नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आले पिकामध्ये तणनाशक कोणतं वापरावे, कारण भरपूर जणांच्या कमेंट अशा आहे मित्रांनो, काही जणांचे फोन येत आहे आणि विशेष करून आपल्याला नवीन शेतकरी जॉईंट झालेले आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे मित्रांनो. अद्रक पिकामध्ये तणनाशक कुठल्या अवस्थेत म्हणजे लावल्यानंतर किती दिवसानंतर मारावं आणि कोणतं मारावं याच्यावर आपल्याला खास चर्चा करायची आहे मित्रांनो. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला असेच इथून पुढं आपल्या अद्रक पिकाविषयी नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटेल मित्रांनो. मित्रांनो, माझ्याजवळ आहे राऊंडअप. राऊंडअप आहे बायरचं आहे मित्रांनो, हे बायर कंपनीचं राऊंडअप आहे. याच्यामध्ये घटक आहे मित्रांनो, याच्यामध्ये घटक आहे गायफोसेट हा घटक आहे मित्रांनो. तुम्ही कुठल्याही कंपनीचा, मी म्हणत नाही राऊंडअपच घ्या, कुठल्याही कंपनीचा जो राऊंडअपमध्ये घटक आहे गायफोसेट हा नावाचा घटक तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. मित्रांनो, अद्रक लावल्यानंतर चांगलं पाणी सोडल्यानंतर 8-10 दिवसानंतर गवत उगत असतं मित्रांनो. गवत उगल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, आता कुठंच कोंब दिसत नाही बा पूर्ण शेतामध्ये. आज मी फवारणी केलेली आहे मित्रांनो. फवारणी कशा पद्धतीत केलेली आहे तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ दिसतोय मित्रांनो, त्या पद्धतीने तुम्हाला फवारणी करायची आहे. आणि 10 दिवसानंतर, 8 दिवसानंतर किंवा 12 दिवसानंतर पूर्ण क्षेत्रामध्ये चक्कर मारायचं मित्रांनो. तुम्हाला कोमं दिसत आहेत का बा, अद्रकीचे कोमं निघतायत का बा? एक अर्धा असला काही टेन्शन नाही आहे, पण तुम्हाला 20-30% कोमं दिसत आहे तर तुम्ही राऊंडअप मारू नका, हा माझा सल्ला आहे. आणि जर तुमचा एक कुठं मोठं पूर्ण क्षेत्रामध्ये 2-3 कोंब दिसत आहेत तर मारायला काही हरकत नाही, कारण माझा अनुभव मी सांगतोय मित्रांनो. कारण मी 2017पासून अद्रक लागवड करतोय, तर तदींपासून मी लावल्यानंतर 8-10 दिवसानंतर मी राऊंडअपचा हात घेत असतो, म्हणजे तणनाशकचा हात घेत असतो मित्रांनो. म्हणजे आपले कशीही एक खुरपण वाचून जाणार आहे मित्रांनो. इथं पाहू शकता तुम्ही, पाहू शकता. असं तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान जय किसान.